नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
या पापूड करायला.
हा, थोडूशेक राहिले आज. तर सकाळपासून आहे ना दोन खिशे केले पा, तर दोन खिशाचे एवढे पापूड झाले. आणि कमेंट आली होती की याच्या खाली साडी काऊन टाकत नाही?
साडी नसते टाकत सोनूच्या त्याच्या खाली.
नाही का?
तसेच टाकते ते पापड पटकन वाळते.
आणि हे बी दुरडीवर टाका म्हणे.
याच्यावर पटकन निघते, दुर्डीत तरी गुतल्यावर सारखे होऊन जाते ते, त्याच्यामुळे आम्ही हेच वापरतो.
तर मायचं चालू आहे पा खिशी घ्यायचं काम. किती खिशा राहिल्या मातो या?
तीन.
तीन राहिल्या का?
हा.
पाहू दे आता याच्यात मला उघडून.
हे पाय, आता आदन आलं.
आदन आणि हे घेतलं मायना एक गिल्लास
त्याच्यामध्ये आहे पीठ.
पीठ, एक गिल्लास पाणी.
अच्छा, एक गिल्लास पाणी.
सारखंच हा.
सारखं.
सारखंच घ्यायचं याच्यात. आता परत झाकण ठेवीन माय.
हा, आता हे झाकण.
आपण हे काल बी दाखिलं होतं.
आणि आज पण दाखवतोय परत.
हा, थोडंसंच ठेवलं हे.
हा, एक मिनिट बी नाही ठेवायचं, झाकण ठेवायचं.
एक मिनिटच ठेवायचं फक्त.
हा, आणि लगेच उतरून घ्यायचं.
चालली आता खिशी हटणं.
या हटण्यावरच सगळं राहतं बरं सोनू पप्पा. याच्यात जर गोळे राहिले ढवळे तर पापड फाटते मग. हे छान आलं होतं, आलं पाहिजे.
हा.
झाली पा खिशी.
हा, झाली खिशी आता.
आता याला परत झाकण ठेवसान ना आता तुम्ही?
हा.
आता याला परत झाकण ठेवून. आता तुम्हाला माहिती का, गॅसवर खिशी घेतल्यापेक्षा आता चुलीवर पटकन होती आहे ना.
हा.
तर आता ही खिशी माय रुमालात काढणारी.
हा,
काल आपण प्लास्टिकच्या पन्नीत काढली होती आहे ना मग.
हा.
पण आता रुमालामध्ये काढणार आहे.
तर कमेंट आली ती की ते प्लास्टिक उतरतं म्हणून जसं अन्नात.
हा.
बरोबर आहे.
झाली हे कसं समजायचं माय?
मग कसं
हाताला चिटकली नाही पाहिजे आहे ना?
हा.
हाताला जर चिटकली सोनूच्या पप्पा तर कसर राहती, म्हणजे कच्ची राहते थोडीशी.
अच्छा,
आता हे बघा, रुमाल धुवून घेतला,
आणि आता याच्यात काढणार खिशी आहे ना?
याच्यात आता आता टाकणार खिशी आणि त्याला असं मळून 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 घेणार.
हा, आता याच्यात काढणार.
दोन खिशाचे पापुडे आमचे.
बरोबर.
आणि याच्यावर साडी याच्यामुळे नाही टाकत, कारण की खालची साईड बी वाळती पटकन. हे बघा, खालून ऊन लागतं हिला आणि वरून ऊन लागतं, त्याच्यामुळे आमच्याकडं कोणीच टाकत नाही साड्या तांदळाच्या पापडाला.
बरोबर.
हा पापूड दिसू राहिला का?
हा डुग्गून करेल हे.
<laughs> असे दोन तीन पापड आहे पा, तिची बी आणून टाकते ती.
ते तिकडे एक आहे हो. ये.
वा. <laughs> हे आता हे तिचे पापड आहे,
डुग्गूचा पापूड आहे हा. लय भारी पापूड करते ती. तिच्या नकळत व्हिडिओ घेईल मी एक, तो बघा तुम्ही.
तो बघा तुम्ही. तिला माहित पण नव्हतं व्हिडिओ चालू आहे. म्हणजे पापड उचलून उडदा मुगाचे पापड कसे करतो आपण, बाजूला टाकून टाकून तसं करते.
आरू, दोन पापड वाळले वाळा तुझे हा. आता दोन वाळले आणि आता परत एकदा कर चांगला हा. हा.
तर आता माय खिशी काढून राहिली रुमालावर.
पहा आता. पण याचं खूप हाताचं लय अवघड काय बरं सुनचो. पहा आता, पहा चटका कसा बसतो. लय चटके बसते. गरम गरमच खिशी त्याला मळून घ्यावं लागतं पुन्हा.
हे पहा आता.
हा.
हाव ना बाई. आणि त्या पातेल्यामध्ये आई पाणी टाकून ठेवते बरं का, कारण की दुसरी खिशी घ्यायला मग नरम राहतो, कडक होत नाही.
बरोबर.
आता पहा.
याला मळून घेणं पडतं आहे ना?
हा, याच्या आधीची खिशी थोडीशी पतली झाली होती आमची, तर लय गांजला आम्हाला.
पतली झाल्यावर काय होतं?
ते पापडला हाताला चिटकतं, पापड बी व्यवस्थित येत नाही. थोडी निब्बर असली ना तर मग मस्त येते.
आणि जास्तच निब्बर झाली तर मग?
तर मग जास्त जोर लावा लागतो पापडाला.
ताकद लावणं पडते आहे ना मग?
ताकद लावणं पडते.
हे बघा, झालं.
झाली पा खिशी तयार. चाल, एक पापूड लाटून दाखव बरं सोनूची मम्मी. गरम येते आता आहे ना?
गरम गरमच आणि गरमच लाटावं लागतं ते.
गरम गरमच चांगले येते.
लगेच झाकून ठेवून लागतं बा.
गरम गरमच चांगली येते, ध्यानात ठेवा.
म्हणजे काही काही ठिकाणी काय करते, दोघी तिघी असल्या ना ते एक बाई खिशी घ्यायलाच राहती आणि दोघी लाटायला राहत्या. मग लगे घेणं चालू आणि लाटणं चालू.
तर आता सोनूच्या मम्मीने घेतला पा पापूड करायला. आमच्याकडं पापूडच म्हणते बरं का. एक कमेंट आली होती की पापड म्हणा ना, पापूड पापूड काय म्हणता?
नाही नाही, आमची कोणी आमच्याकडे पापूड करायला जायचे, यायचे पापूड झाले का, तुमचे पापूड झाले का, पापूडच म्हणते.
हा, आणि आम्ही आमचीच भाषा वापरतो.
जी पहिल्यापासून बोलते तीच बोलणार आहे ना, पापूडच म्हणता येतं.
ही म्हणती चीक म्हणते त्याला.
हे पहा पापूड.
हा, मायचा पापूड टाको मा. ह्यो आला मायचा पापूड आणि ह्यो आला सोनूच्या मम्मीचा पापूड. कोणाचा चांगला आहे कमेंटमध्ये सांगा.
दुसरा करते सोनूच्या बाप्पा मी.
हा, पाहू आता. खिशी थोडी हे झाली का मग?
चांगली अशीच पाहिजे, लई निब्बर बी म्हणलं तर मग हे होतं.
थोडी पातळ होईल हे सोनूच्या मम्मीसाठी बरं का.
हा, ज्याची त्याची पद्धत आहे, ते कोणाला पातले यायचे ते बी मला थोडं निब्बर लागतं म्हणून माझ्याकडून पापूड जमान.
तर एक मायचा आहे, एक हे सोनूच्या मम्मीचा.
आता परत घेतलेले बा आम्ही.
हा, कोणाचे कोणाला पापड चांगले ते कमेंटमध्ये सांगायचं बरं का.
आमच्याच आईला चांगली येते, मला माहिती आहे. मला नाही येत, मला नाही जमत बाई. खिशी पतली झाली बाई खिशी.
खिशी पतली झाली बाई, नाचता येईना, अंगण वाकडं आहे बाई.
काही नाही सोनच्या तसं अंगण आकडं गिंगण आकडं, पण पतली खिशी झाली बाई.
आता माय बी काढून राहिली हो, मायचा पापूड झाला. बघू आता हो. पा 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 टक. ह्या पाय मायचा पापूड आहे.
माझ्या आत्यापेक्षा पतले पापूड राहत असते म्हणून दर्शक तुटते. हा माझा.
आणि हा आला सोनूच्या मम्मीचा.
पा पा.
तर नक्की सांगा बरं का, हे दोन जे आहे तर माईचे आहे आणि हे दोन सोनूच्या मम्मीचे पापड आहे. आणि काल आम्ही सिल्लोडला पण गेलतो पा, गोळ्या आणल्या सोनूच्या मम्मीला.
हो बाई, इथं गोळ्या भेटल्याच नाही ना, तर लढून आणावं लागल्या.
दोन तीन ताईंनी कमेंट केली होती की 8-4 दिवसापासून गोळ्या नाही, तुम्ही असं नका करू, गोळ्या घ्या.
तर काल आम्ही गेलो होतो पा, 1-1.5 तास लागला आम्हाला येऊन जाऊन यायला, मग गोळ्या घेऊन आलो काल आम्ही.
आणि काल बी सगळं चांगलंच सांगितलं.
हा, आणि आणखी एक सांगायचं राहिलं तुम्हाला, आम्ही आज आजी आणि आजोबा झालो बर का.
हा, आमचा एक पुतण्या आहे, त्याला मुलगा झाला.
त्याला मुलगा झाला तर संभाजीनगरला सृष्टी हॉस्पिटलला. तर आज चांगलं वाटलं आजी व्हायला.
बरोबर.
आता संध्याकाळी पेढे खायला भेटन.
हा.
आणि दुपारून आता आम्ही काय करणार माहिती सोनू पप्पा, खारुड्याची तयारी करणार आहे सगळी.
हा,
उद्या टाकणार आहे खारुड्याचा व्हिडिओ, तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.
बरोबर.
आम्ही काही खारुड्याला असं वलून गिलून करत नाही, डायरेक्ट कण्या भरडून आणतो, शिजवतो आणि लगेच खारुड्या थापून घेतो. कोणी कोणी रात्रीचं करून ठेवतं सगळं आणि मग सकाळी उठल्यावर खारुड्या तापतं. कोणी रात्रभर भिजू घालतं त्या पाण्यात आंबूस व्हायसाठी, पण तशा आम्ही करत नाही, आम्हाला आंबट आंबट जास्त नाही आवडत.
तर आज तयारी करून ठेवणार आहे खारुड्याची मायन सोनूची मम्मी खारुड्या घालणार आहे.
आणि उद्या सकाळी खारुड्या घालणार आहे.
तर उद्या सकाळी आपण परत खारुड्याचा व्हिडिओ बनवू.
मग आमचं वल्ल चिल्लच झालं बरं का.
हा,
पण अवघडच राहते सोनूच पप्पा पापूड बरं.
महत्व आहे पापडाची. आणि तू जी पापड काय म्हणते खिशा वगैरे घेते ना, सगळ्या बाया आहे ना तारीफ केली बरं, चांगलं घेते म्हणे.
हा हा.
मी बी शिकून घेणार आहे आता.
तू बी शिकून घे हो.
हा, मला बी चांगलं घेता येते.
तर चला मग मंडळी, धन्यवाद,
धन्यवाद.
बाय.
बाय.
आरू बाय कर, लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा, तो डायलॉग म्हण.
मग
लाईक करा, कमेंट करा, सगळे जण करा.
सगळे जण करा.
तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.